साधू संतांना आपल्याकडं कायमच मानाचं स्थान राहिलेलं आहे. अगदी इतिहास डोकून पाहिला तरी अनंत काळापासून आपल्या देशामध्ये संतांची सेवा केली जाते, संतांची भक्ती केली जाते. परंतु गेल्या काही वर्षामध्ये काही जे साधू लोक आहेत, काही संत लोक आहेत, म्हणजे जे स्वतःला संत समजतात, स्वतःला संत म्हणतात, अशा काही बाबांनी फ्रॉडगिरी करून, भोंदूगिरी करून संतांच्या प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये बाबा राम रहीम असतील किंवा आसाराम बापू असतील, यांच्यामुळं काय झालं, संतांची जी प्रतिमा असती ही मलिन करण्याचा प्रयत्न झाला आणि शेवटी त्यांना जेलमध्ये जावं लागलं त्यांच्या वाईट कामामुळं. त्यामुळं भारतीय माणूस हा संतांपासून दूर राहायला लागला किंवा संतांच्या गोष्टी त्याला फ्रॉड वाटू लागल्या. पण आजच्या काळामध्ये एक बाबा आहे ज्यांचं नाव आहे premanandji maharaj. premanandji maharaj यांचे व्हिडिओ तुम्हाला सोशल मीडियावरती वारंवार दिसत असतील. तुम्ही ज्यावेळेस रील्स पाहता त्यावेळेस तुम्हाला premanandji maharaj यांचे रील्स पाहायला मिळत असतील. आता सध्याच्या काळामध्ये जो सामान्य माणूस हा संतांच्या भूमिकेपासून लांब झाला होता किंवा संतांच्या विषयी त्याच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता, तो संभ्रम दूर करण्याचं काम हे premanandji maharaj यांनी केलेलं आहे. premanandji maharaj हे बोलतात, हे अतिशय तार्किक बोलतात आणि त्यांचं प्रवचन हे काहीतरी घेण्यासारखं असतं, त्यांच्याकडनं काहीतरी शिकण्यासारखं असतं, त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची चमक असते. वीस वर्षापूर्वी premanandji maharaj यांना डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुमच्या किडण्या आहेत, या किडण्या ह्या लवकरच खराब होणार आहेत, तुम्हाला जास्त दिवस जगता येणार नाही, जास्तीत जास्त तुम्ही दोन वर्षे जगाल, कारण महाराजांना किडनीचा प्रॉब्लेम होता. परंतु आजही महाराज व्यवस्थित आहेत आणि त्यांचं प्रवचन देण्याचं काम ते करत आहेत. परंतु या गोष्टीला premanandji maharaj कुठला चमत्कार मानत नाहीत किंवा कुठल्या शक्तीनं मला वाचवलं असं ते म्हणत नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की ह्या जी गोष्टी घडत आहेत हे त्यांच्या इच्छाशक्तीमुळं आणि त्यांच्या त्यांची जी भक्ती आहे त्या भक्तीच्या आधारावर हे होते. म्हणजे मनाची जी शक्ती आहे, मनाची शक्ती या ठिकाणी काम करते आणि त्यामुळे आज मी या ठिकाणी व्यवस्थित आहे, जरी माझी किडनी खराब झाली असली तरी. अतिशय तार्किक गोष्टी करून साधू संतांची खरी भूमिका सध्या premanandji maharaj निभावत आहेत. सध्याच्या काळात premanandji maharaj हे एकमेव असे महाराज आहेत, असे एकमेव साधू आहेत, असे एकमेव संत आहेत, खरंच लोकांमध्ये समाज प्रबोधनाचं काम करत आहेत, लोकांना चांगला संदेश देत आहेत, आपल्या धर्माची खरी व्याख्या ही लोकांसमोर मांडत आहेत. त्यामुळे premanandji maharaj यांना साष्टांग दंडवत. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा आणि एक लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद मित्रांनो.